मिरजेतील प्रभाग क्रमांक 3 मधील कमान वेस फायर स्टेशनजवळ असलेले शौचालय महापालिका अतिक्रमण विभागाने जमीनदोस्त केले. परिसरात एकमेव असलेले शौचालय पाडल्याने स्थानिक नागरिकांनी यास विरोध केला, पण महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने पर्यायी व्यवस्था उभी केल्याचे सांगण्यात आले. शिवाय ऑक्सिजन पार्क ते कमान वेस हा रस्ता DP स्कीमनुसार मंजूर आणि मोठा होणार आहे. शिवाय सुशोभीकरणाचा प्रस्ताव देखील मंजूर असून या रस्त्याला हे शौचालय बाधित होत असल्याचे सांगत महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने जेसीबीच्या सहाय्याने हे शौचालय जमीनदोस्त केले. याबाबतची माहिती अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख दिलीप घोरपडे व सहाय्यक आयुक्त अनीस मुल्ला यांनी दिली.
नमस्ते, मी अतिक्रमण प्रमुख दिलीप घोरपडे व माझ्यासोबत सहाय्यक आहेत मुल्ला साहेब आहेत. प्रभाग क्रमांक 3मध्ये वार्ड क्रमांक 3मध्ये यामध्ये जे इथं आता आम्ही शौचालय पाडण्यात आले, हे DP रोडमध्ये बाधित होत होतं. हा DP road मंजूर असून रस्ता सुशोभीकरण करण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेले आहेत आणि हे संडास पाडण्याचे बी आदेश आयुक्तांनी दिले असल्यामुळे आज रोजी संडास निष्कासित करून रस्त्याला अडथळा होणार निर्माण केला झालेला अडथळा निर्माण केलेला का निष्कासित केलेला आहे आणि यापुढं रस्त्याला सुशोभित करून हा रस्ता पूर्ण करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी यापुढे याच्या दक्षता घ्यावी, या रोडला कुठलेही अतिक्रमण करू नये, मी असं आवाहन करतो.